आज आपण स्टेप बाय स्टेप अगदी सहज कोणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने परफेक्ट मासवडी आणि रस्सा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. पीठ किती वापरायचं, पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं अशा छोट्या छोट्या टिप मी दिलेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही पाच ते सहा लोकांसाठी सहज बनवू शकाल. योग्य प्रमाण दिलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मासवडीमधलं सारण बनवायला घेऊयात. त्यासाठी एक चमचा धने, एक इंच दालचिनी, पाच ते सहा लवंग, पाच ते सहा काळी मिरी आणि चार हिरवी विलायची घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी एक मोठा चमचा गरम मसाला घेतला तरीही चालेल. त्यानंतरनी पाऊण वाटी तीळ घेतलेले आहेत. तुम्ही अर्धा वाटी घेतली तरीही चालेल. एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचा खसखस आणि एक मोठा उभा चिरून घेतलेला कांदा आहे. सुरुवातीला आपण हे खडे मसाले भाजून घेऊयात. खडे मसाले आपल्याला जास्तही भाजायचे नाहीत, फक्त थोडासा सुगंध यायला की लगेच आपल्याला काढायचे आहेत. खडे मसाले भाजलेले आहेत, आता आपण काढून घेऊयात. त्यानंतरनी खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस टाकल्यानंतरनी लगेचच आपल्याला तीळ टाकायचे आहेत. खसखस आणि तीळ आपल्याला सोबतच एकत्र भाजायचे आहेत. तीळसुद्धा जास्त भाजायचे नाहीत, थोडेसे तडतड व्हायला लागले की काढून घ्यायचे. त्यानंतरनी खोबरंसुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा डार्क कलर आला की लगेच आपल्याला खोबरंसुद्धा काढायचं आहे. त्यानंतरनी पॅनमध्ये एक अर्धा चमचा तेल घेतलेला आहे. त्यानंतरनी त्याच्यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे. कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंगापर्यंत भाजायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंगापर्यंत झाला की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूण आणि कांदा छान असं भाजून घ्यायचा आहे. लसूण कांदा भाजलेला आहे, आता आपण काढून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला खडे मसाले वाटून घ्यायचे आहेत. तीळ आणि खोबरं आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जास्तही आपल्याला बारीक करायचं नाही, जाडसरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तीळ खोबरंसुद्धा वाटून घेतलेलं आहे. आता कांदा आणि लसूणसुद्धा एकदा फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तुम्ही इथं एक मोठा चमचा भाजलेले शेंगदाणे वापरले तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ, एक चमचा काळा मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालून परत एकदा छान असं वाटून घ्यायचं आहे. मासवडीमधलं सारण आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला इथं खडे मसाले वापरायचे नसेल तर एक चमचा गरम मसाला वापरा.
आता आपण मासवडीचं पिठलं करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला एक वाटण वाटायचं आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरवी मिरची, एक चमचा जिरं याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतरनी पॅनमध्ये एक दीड चमचा आपण तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा हिंग टाकलेला आहे. त्यानंतरनी वाटून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. मिरची आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. हळदसुद्धा एकदा मिक्स करून घ्यायची. दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यासाठी आपण दोन वाटी पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याचं अगदी योग्य प्रमाण आहे. त्यानंतरनी चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जर तुम्ही दोन वाटी बेसन घेतलं तर अडीच वाटी पाणी घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की एका हाताने बेसन सोडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला बेसन हटून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवतेप्रमाणे आपल्याला कृती करायची आहे. बघू शकता तुम्ही, एका हाताने थोडं थोडं बेसन टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला बेसन हटून घ्यायचं आहे. असं केल्याने आपलं पिठामध्ये जास्त गुठळ्या होत नाहीत आणि अगदी सहज पीठ हटलं जातं. सर्वात महत्त्वाची टीप की बेसन आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. न चाळता पीठ आपल्याला अजिबात वापरायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला दोन ते तीन मिनिट हटून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट हटून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावरती चार ते पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. लक्ष करा की ह्या स्टेजला आपल्याला गॅस एकदम स्लो करायचा आहे. एकदम मंद गॅसवरच आपल्याला चार ते पाच मिनिट वाफ द्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर आपल्याला ताट काढायचं आहे. बघू शकता, परत एकदा छान असं हटून घ्यायचं आणि गरम असतानाच आपल्याला याच्या मासवडी करून घ्यायची आहे. आता आपण लगेचच मासवडी करायला घेऊयात. जेवढं सुरुवातीला पीठ लागतं तेवढं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि बाकीचं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला एक सुती कपडा घ्यायचा आहे किंवा मग सुती रुमाल घेतला तरीही चालेल. चांगला ओला करून आपल्याला पिळून घ्यायचा आहे. वरतून थोडंसं आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. हे फक्त गार्निशिंगसाठी आपण करत आहोत, नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतरनी आपल्याला जेवढं लागेल तेवढं याच्यावरती पीठ घ्यायचं आहे. गरम असतं त्यामुळं पाण्याचा हात लावून आपल्याला छान थापून घ्यायचं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही आपल्याला हे थापायचं नाही.
अशा पद्धतीने मी थापून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, जास्त जाडही थापलेलं नाही, जास्त पातळही नाही. त्यानंतर याच्यावरती आपल्याला सारण ठेवायचं आहे. तुम्ही सगळीकडे पसरवूनसुद्धा सारण टाकू शकता किंवा मग अशा पद्धतीने रोल करूनसुद्धा सारण टाकू शकता. त्यानंतर आपल्याला लगेचच गरम असताना लगेचच याचा रोल करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवतेप्रमाणे आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला रोल करायचा आहे. अशा प्रकारे आपण रोल करून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवतेप्रमाणेच आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतरने आपल्याला दोन्ही हाताच्या सहाय्याने याला माशाचा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणूनच याला मासवडी असं म्हणतात. मी व्हिडिओमध्ये दाखवतेप्रमाणे आपल्याला माशाचा आकार देऊन घ्यायचा आहे. दोन्ही हाताने आपल्याला असंच दाबून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला रुमाल काढायची गडबड करायची नाही. चांगला असं आपल्याला दोन्ही हाताच्या सहाय्याने आकार द्यायचा आहे, तरच आपलं पीठ छान असं चिटकलं जातं, तुकडे अजिबात पडणार नाहीत. बघू शकता, मस्त असं आपली मासवडी तयार झालेली आहे. अगदी हाताने सहज उचलता येते. अशाच प्रकारे आपण दुसरीही बनवून घेऊयात. दुसरीही मी थापून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे आपण मासवडी करून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रोल करून घ्यायचा आहे आणि ही वडी आपल्याला गरम असतानाच चांगली बनवता येते. पीठ थंड झाल्यानंतर आपल्याला मासव मासवडी बनवता येत नाही, त्यामुळं गरम असतानाच आपल्याला मासवडी करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण दुसरीही मासवडी बनवून घेऊयात. बघू शकता, मस्त अशी आपली मासवडी तयार झालेली आहे. अगदी सहज आपल्याला हातामध्ये घेता येते. आकारसुद्धा बघू शकता किती छान असा माशासारखा आलेला आहे. दुसरीही मासवडी आपली तयार झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊयात. पीठ अगदी आपलं छान शिजलेलं आहे, बघू शकता. पीठ जर आपलं व्यवस्थित शिजलं नसेल तर त्याचे तुकडे पडू शकतात. पीठ आपलं शिजलं हे कळत नसेल तर पिठाची छोटीशी गोळी करून बघायची आहे. व्यवस्थित गोळी झाली की पीठ आपलं छान तयार झालेलं आहे असं समजावं. आता आपण मासवड्या कट करून घेऊयात. जास्तही मोठ्या नाही आणि जास्तही छोट्या आपल्याला कट करायच्या नाहीत. बघू शकता, मीडियम साईजमध्ये आपण कट करून घेतलेले आहेत. अगदी व्यवस्थित अशा कट झालेल्या आहेत. मासवड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण रस्सा करायला घेऊयात. रस्स्यासाठी एक कांदा घेतलेला आहे मोठा उभा चिरून.
अर्धी वाटी खोबरं, एक चमचा धने, एक चमचा हरभरा डाळ आणि नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तर धने नाही वापरले तरीही चालेल, त्याऐवजी एक चमचा धना पावडर वापरली तरीही चालेल. सुरुवातीला आपण धने भाजून घेऊयात. फक्त हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. त्यानंतरनी हरभरा डाळ छान अशी डाग पडेपर्यंत भाजायची आहे. आता खोबरं भाजून घेऊयात. खोबरं जास्तही डार्क कलरवरती भाजायचं नाही. त्यानंतरनी खोबरं भाजले, खोबरं काढून घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा तेल टाकून कांदा भाजून घेऊयात. कांदा चांगला गुलाबी झाला की त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूण आणि कांदा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लसूण आणि कांदा भाजलेला आहे, काढून घेऊयात. सुरुवातीला सुके जिन्नस आपल्याला वाटून घ्यायचा आहे. खोबरं, धने आणि डाळ बारीक असा वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा आणि लसूण टाकायचा आहे. एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. दोन चमचा घरचा काळा मसाला टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. पाव चमचा हळद टाकायची आहे आणि छान असं एकदा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न टाकता वाटायचं आहे. त्यानंतरनी थोडंसं पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक अशी पेस्ट आपल्याला बनवायची आहे. पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता आपण रस्सा करायला घेऊयात. रस्स्यासाठी तेल थोडंसं जास्त लागतं म्हणून मोठे चार चमचे आपण इथं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि वाटून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. गॅस आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला फुल करायचा नाही किंवा मीडियमसुद्धा करायचा नाही. बारीक गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे मसाला. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेऊयात. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे त्यानुसार याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी किंवा गरम पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे.
गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी बारीक गॅसवर आपल्याला चार ते पाच मिनिट शिजू द्यायची आहे. रस्सा आपला जेवढा बारीक गॅसवर जास्त वेळ शिजेल तेवढी त्याला चव छान येते. चार ते पाच मिनिट बारीक गॅसवर रस्सा आपण शिजवून घेतलेला आहे. अगदी मस्त झणझणीत असा रस्सा आपला तयार झालेला आहे. बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे आणि चवीला अगदी भन्नाट झालेला आहे. तर रस्सासुद्धा आपला तयार झालेला आहे. बऱ्याच जणांना मासवडी करणं हे खूप कठीण आणि मोठी प्रोसेस वाटते, तर तुम्हीसुद्धा अशा तीन स्टेपमध्ये मासवडी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकाल. मासवडीचं स्ट्रक्चर बघू शकता, अगदी मस्त अशी मासवडी आपली तयार झालेली आहे. मासवडीमध्ये सारणसुद्धा आपलं भरपूर झालेलं आहे. ज्यांना कोणाला मासवडी बनवणं हे कठीण वाटत असेल तर तुम्ही हे मी सांगितलेलं स्टेप नक्की फॉलो करून अगदी सोप्या पद्धतीने मासवडी करा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तीन स्टेपमध्ये आपण आजची रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही ते तीनही स्टेप अगदी व्यवस्थित अशा फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा मासवडी पहिल्याच प्रयत्नामध्ये छान अशी तयार होणार आहे. मासवडी आणि त्याच्यासोबत झणझणीत असा रस्सा तुम्हीसुद्धा सहज बनवू शकाल या तीन स्टेप तुम्ही फॉलो केल्या तर. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.